मित्रांनो बघा, या साधना मिसळला आहे ना पक्ष्यांची शाळा आहे. Welcome to पक्ष्यांची शाळा. तर या ठिकाणी आपल्याला एंट्री आहे तीस रुपयामध्ये मध्ये जायचं बघा. एंट्री फी इथं तीस रुपये आहे. तर माऊली तनू सगळे या ठिकाणी गेले बघा. इथं खूप सारे पक्षी बघा, हे हे बघा सगळे पक्षी या ठिकाणी. तर बघ तो सरडा किती मोठा आहे.
काहीच नाही होत ना.
काय होत नाही, फक्त असं स्थिर पकड फक्त.
गाभारशील फक्त हात आहे ना असं धर.
मला आता पोपट.
हातावर पोपट घ्यायचा ना?
हा.
ओके, तुला
मला ना खांद्यावर घ्यायचं नाही, मला डोक्यावर घ्यायचं.
पोप डोक्यावर पोपट घ्यायचा.
पोपट घ्यायचंय मला. पोपट दे द्या.
हे बघा इकडं कोणता पक्षी हा? व्हाईट रॅट. उंदर आहे ते, व्हाईट रॅट.
अरे उंदर आहे ते, खरगोश नाही.
उंदर उंदर खरगोश नाही ते. हा हे काय याला?
काय?
हे बाय चावायचं बी बोट आला. हे बाय, हे बाय कसं आहे ते.
पप्पा पप्पा हे काय आहे बाजूचं पिंजऱ्याचं बाजूचं हे काय?
हा ते ना उंदर आहे, सफेद उंदर आहे, उंदर.
उंदर आहे ते, त्याला वाटलं ख- त्याला वाटलं खरगोशचे पिल्ले.
हा हा त्याला वाटलं
योग्य ना आपले ना ससा.
ससा नाही, उंदर आहे ते.
अरे
इथं नाव बघ ना, व्हाईट रॅट, उंदीर आहे ते.
अरे देवा,
हे बघ कसे बघताय ते उंदर, सशा सारखे दिसताय हा ना, सफेद ससा.
हा ना हे सफेद ससा.
तर हे बघा मित्रांनो, वैदेही आतमध्ये गेले बघा. आपण पण मध्ये चाललो आता. तनू घाबरतीये बघा कशी घाबरतीये. ए ये ना, चल ना तू, चाल रे, काय होत नाही, चाल चल. ए, शीतल इकडे, शीतल आतमध्ये ये ना तू, ये ना. तर आतमध्ये चाललोय मित्रांनो आम्ही, हे बघा. आणि इथं दरवाजा लावून घेतात ते दादा, म्हणजे पक्षी आ, बाहेर जाणार नाही त्या हिशोबाने. ही सगळी जाळी पॅक केलेली आहे या ठिकाणी. हे बघा, हे पक्षी किती मोठा सरडा आहे. हा हा हे बघा, शीतलनी हातावर पोपट घेतला, उडाला.
कॉक करतोय. पोपट हा लागला मिठी मिठी बोलायला.
तर आता वैदेही हातावर सरडा घेणार आहे बघा. हा सरडा काय ग, येतो का नाही?
अरे वयाने हातावर तू ये चाल चाल.
हा भामटा पोपट आहे हा. घे.
काय पुरत येत
काय हातामध्ये हे काय त्यांचं
ये
शी कराय त्यांनी.
नाही ते धान्य आहे.
सोयाबीन नाही, सोयाबीन सूर्यफुलाच्या बिया आहे.
हा ए चावलं तुझ्या बोटाला, चावलं पाहिलं कसं उचलला.
इकडे.
हे बघा, घाबरू नको. हे बघा, घाबरली घाबरली, घाबरू नको.
काहीच करणार नाही, घाबरू नको.
हे बघा, ए, घाबरली. अरे गई.
एक नंबर रे. तनु मम्मी
तेव्हा कशी
वैद्य कसं होतंय?
नको टोचला तो.
काय करत नाही, काय करत नाही.
नाही करत नाही काही.
शांत शांत उभे राहा, शांत उभे राहा.
नाही. सावधान मोड मध्ये उभी राहिली ती, हातपाय बी नाही हलू राहिली.
हा ना,
हे चावलं मला, हे चावत आहे मला.
हा
काय होत नाही, काय होत नाही.
त्याचे नखच लय मोठे या बाई, नख पाय ना. हे बा,
दे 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 इकडे डोक्यावर.
ए घे ना, घे ना, घे ना, डोक्यावर डोक्यावर.
ए, घे ना इकडे.
नाही मला.
का बरं?